भगिनींनो, मला यायला खूपच उशीर लागला, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांच्या समोर दिलगिरी व्यक्त करतो. सकाळपासून खरं आज माझा वाढदिवस. आता इथं आप्पांना बऱ्याच जणांना माहिती आहे की मी कधी वाढदिवसाच्या दिवशी कुणाला भेटत नसतो. गेले अनेक वर्ष मी तीनशे पासष्ट दिवसातला हा वाढदिवसाचा दिवस माझ्या आईच्या बरोबर मी वेळ घालवत असतो, कारण माझी आई आज शहाऐंशी वर्षाची आहे आणि तिलाही त्याच्यातनं एक समाधान मिळतं. परंतु आईला मी काल सांगितलं, आई मी आज यावेळेस तुला भेटू शकणार नाही. ती रात्री माझ्याकडं पुण्याला आली आणि सकाळी तिनं मला वळलं आणि नंतर मी बाहेर पडलो. मात्र मी ठरवलं की बाबा अनेक वर्ष आपण कुटुंबाच्या समवेत, आपल्या सगळ्या परिवाराच्या समवेत आपला वाढदिवस घालवत असतो. खूप लोकांना फोन करायचे असतात, भेटायचं असतं, परंतु त्यांनाही सवय झालेली आहे की आजी काही आजच्या दिवस भेटत नाही. आणि मी माझ्या घरच्यांना सांगितलं की आज आता तुम्ही मला वेळ द्या. मला लोकांनी ठरवलंय की आजच्या दिवशी जरा माझ्या आया बहिणींच्या मध्ये मला आजचा वेळ घालवायचा. आणि सकाळपासून मी ज्यावेळेस सुरुवात केली त्याच्यातून सगळीकडंच मोठ्या संख्येने माय भगिनी माझी ओवाळणी करत होते, माझं स्वागत करत होते आणि त्याच्यामुळे तुमच्याकडे पण यायला उशीर लागला. मला इथला कार्यक्रम संपून कर्जतला पण जायचंय. कर्जतचा कार्यक्रम आत्ताच्या वेळेस होता, मी तिथं आदिती तटकरे मंत्री महोदय आणि रुपाली चाकणकरला पुढे पाठवून दिलेला आहे. त्याच्यामध्ये आमच्या सगळ्यांचा तसा बघितला तर जन्मच हा लोकांची कामं करायला झालेला आहे असं मी स्वतः मानतो. गेले अनेक वर्ष राजकीय जीवनात मला जवळपास पस्तीस वर्ष झाली. पस्तीस वर्ष काम करत असताना बँक असेल, कारखाने असतील, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या संस्था असतील, आमदारकी असेल, खासदारकी असेल, राज्यमंत्री, मंत्री, विरोधी पक्षनेते, उपमुख्यमंत्री अशी अनेक पदं तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्यामुळं, आशीर्वादामुळं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी सांभाळता आली. आणि आताच्या काळामध्ये मी सगळ्यांना सांगितलेलं होतं की बाबा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं काम करत असताना सरकारबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. काहींना तो योग्य वाटला, काहींना तो अयोग्य वाटला, त्याच्या खोलात मी जात नाही, परंतु महाराष्ट्राला मी सांगत आलोय. मग माझ्याबरोबर प्रफुल्ल पटेल असतील, त्याच्यामध्ये आदिती तटकरे असतील, कितीतरी जणांची नावं घेता येतील, हसन मुश्रीफ असतील, या सगळ्यांनी अनिल भाईदास पाटील, नरहरी झिरवाळ, बाबा आत्राम, संजय बनसोडे, आम्ही सगळ्यांनी ठरवलं की बाबा आपण काम करायचंय आणि विकासाच्या करता, लोकांचं भलं करण्याच्या करता आपण सरकारमध्ये जायचं. शेतकरी बांधवांनो, इथं तुम्ही पण मोठ्या संख्येने आलात, पण म्हणजे माझ्या मायमाऊली देखील मोठ्या संख्येने आहेत. मी आपल्या सर्वांचं सुरुवातीला स्वागत करतोय. आपल्या अनुराधाताईंनी तर केलेलंच आहे. मला एक तुम्हाला सांगायचं की मी सरकारमध्ये गेल्यानंतर मी विचार करत होतो की बाबा आपण सरकारमध्ये आलो तर लोकांची कामं करण्याच्या करता आलो, लोकांचे प्रश्न सोडवण्याच्या करता आलो. अनेक आमदारांच्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर कामं मी मंजूर केली, ती कामं सुरू आहेत. पण मी विचार केला की बाबा इतके वर्ष आपण दहा वेळेला आपल्या राज्याचा अर्थसंकल्प सादर केला आणि त्या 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 वेळेसची परिस्थिती बघून तो मी सादर केला. यावेळेस अर्थसंकल्प सादर करत असताना गरीब आणि विकास या दोघांची सांगड घालायची आणि या दोघांना जी काही मदत करता येईल, राज्याचा कारभार योग्य पद्धतीनं आर्थिक शिस्त, कुठल्याही जाती धर्मातली माझी महिला माय भगिनी त्याच्यामध्ये लाभ देण्याचं एका कुटुंबामध्ये ठरवलेलं आहे. ते सगळे नियमावली तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल, ती काही अडचण नाहीये. परंतु या प्रकारे काम करत असताना जुलैमध्ये जर समजा श्रीगोंदा तालुक्यातल्या काष्टीच्या महिलेचा फॉर्म आला नाही, अर्ज आला नाही, तर तो अर्ज ऑगस्टला भरला तर तिला जुलैचेही पैसे मिळणार आहेत, ऑगस्टचेही पैसे मिळणार आहेत. दोन महिन्याचे तीन हजार रुपये एकोणीस ऑगस्टला रक्षाबंधन आहे. रक्षाबंधनाच्या काळामध्ये किंवा त्याच्या जवळपास तुमच्या लाभार्थी ज्याच्यामध्ये योग्य पद्धतीने असेल तिच्या अकाउंटला पैसे जाणार. माय माऊलींनो, ही योजना आणताना मी फार विचारपूर्वक आणलेली आहे. मोठा खर्च आहे, पंचेचाळीस हजार कोटी. एवढा पैसा ग्रामीण भागात, शहरी भागात गरीब महिलांच्या हातामध्ये जाणार आहे. याचा अर्थ तिथला बाजारपेठेवर त्याचा परिणाम होणार आहे. महिला त्यांच्या स्वतःच्या कामाच्या करता तो पैसा खर्च करणार आहे. दुकानदारांची दुकानदारी चालणार आहे, छोटे मोठे व्यवसाय चालणार आहेत, आर्थिक उलाढाल वाढणार आहे. ह्या सगळ्या त्याच्यातल्या गोष्टी महत्वाच्या आहेत. आणि हे सगळं होत असताना मायमाऊलींनो, ह्याच्यामधून विरोधकांनी मी अर्थसंकल्प मांडला, त्याच्यावर टीका केली. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळातील आमचे सगळे सहकारी, एक मी चांगली योजना देतो, सगळे सत्ताधारी पक्षाचे टाळ्या वाजवत होते, प्रतिसाद मला देत होते. आज देखील माझ्या महाराष्ट्रामध्ये फिरत असताना माझ्या मायमाऊली त्याचं स्वागत करतात, त्यांना कुठेतरी आधार वाटतोय, कुणीतरी आपल्या पाठीशी आहे, एक आत्मविश्वास त्या माझ्या मायमाऊलीच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. आणि खुशाल विरोधक टीका करतात.
काही ना काही ती योजना कशी अडचणीत येईल अशा प्रकारचा प्रयत्न करतात. खुशाल आमच्या मायमाऊलींना सांगतात हा चुनावी जुमला. अरे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे अजित पवार शब्दाचा पक्का आहे, हा अजित पवारचा वादा आहे. मी तुम्हाला सांगतो, हा अजित दादाचा वादा आहे. मी वाद्या कधी त्या ठिकाणी अडचणीमध्ये येऊन देणार नाही. ही माझी तुम्हाला विनंती आहे आणि त्याच्यातून आपल्याला पुढे जायचंय. त्यांना एक चांगला अर्थसंकल्प, चांगल्या योजना आम्ही समाजातल्या गरीब घटकाकरता दिलेल्या नेमक्या काहींना आवडल्या नाही, त्याच्यातनं त्यांच्या पोटात दुखायला लागलेलं आहे. तुम्ही मला सांगा, एवढ्या महिला इथं आहेत, काय वाईट योजना आहे? माझी ला-, माझी लाडकी बहीण योजना उत्तम योजना आहे. आणि माझं भाषण झाल्यावर मी माझ्या महिलांना प्रश्न विचारणार आहे. तुम्हाला त्याच्यामध्ये काही मला प्रश्न विचारायचे असतील तर विचारा, मी त्याचं उत्तर देईन, माईक तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्यवहारिक प्रश्न विचारा, तेच समजून घेण्याच्या करता आजचा वाढदिवसाचा दिवस असला तरी देखील हे माझ्या दृष्टीनं महत्वाचं आहे. माझ्या महिलेला, माझ्या मुलीला, माझ्या मातेला मान मिळाला पाहिजे, त्या गरीब माझ्या भगिनीला मान मिळाला पाहिजे. आणि अशा पद्धतीनं आपण ही योजना आणली. एवढ्यावरच आम्ही थांबलेलो नाहीये. याच्यामध्ये आम्ही पुढे जाऊन वेगवेगळ्या पद्धतीनं समाजात कुणी कुणाच्या पोटी जन्माला यावं आणि कुणी कुणाला त्या ठिकाणी गरीब पोटी यावं, श्रीमंत आपल्या हातात नाहीये. समाजातल्या बऱ्याचशा गरीब वर्गामध्ये मुलीला शिकवत असताना कॉलेजच्या शिक्षणाला फी भरता येत नाही. आई वडील प्रयत्न करतात, कुठं कर्ज काढतात, वडील पण परेशान होतात. त्यांना वाटतं की माझी मुलगी पण शिकावी, मुलीला वाटतं मला डॉक्टर व्हावं, इंजिनियर व्हावं, सी ए व्हावं, I P S officer व्हावं, कलेक्टर व्हावं, विभागीय आयुक्त व्हावं, प्रांत व्हावं, मामलेदार व्हावं, पोलीस खात्यामध्ये जा वर्षाला, म्हणजे त्याच्यात मध्यमवर्गीय पण घेतलाय. माझी लाडकी बहीणला उत्पन्न अडीच लाखाचं, पण मुलींना शिक्षण देण्याच्या करता उत्पन्न आठ लाखाचं, म्हणजे पासष्ट हजार रुपये महिना उत्पन्न ज्यांचं आहे इथपर्यंतच्या महिला मी त्याच्यामध्ये मुली घेतलेल्या आहेत. त्यांनी त्यांच्या मुलीला कुठं शिक्षण द्यायचं असेल तर इतके दिवस पन्नास टक्के रक्कम राज्य सरकार तुमची भरत होतं, आता आम्ही त्याच्यात बदल केलेला आहे. पन्नास टक्के रक्कम भरून राहिलेले पन्नास टक्के भरायचे देखील त्या आई वडिलांची ऐपत राहत नाही. कोणाला मग ती मुलगी नाउमेद होते, खचते, कधी आई वडील तिचं लग्न करून टाकतात, कधी कधी ती म्हणते की मला समाजात चांगलं शिक्षण घेण्याचा अधिकार नाहीये, मी कशाला जगू, आणि आत्महत्येचा विचार ती डोक्यात आणती. हे बरोबर नाहीये शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात. आणि त्याकरता आम्ही आता पन्नास टक्के रक्कम नाही, शंभरच्या शंभर टक्के रक्कम राज्य सरकार भरणार.
तुम्ही तुमच्या मुलींना शिकवा, मोठं करा, त्यांच्या फी करता काळजी करू नका. हा निर्णय आपण घेतलाय. अडीच हजार कोटी रुपये त्याच्याकरता आम्ही बाजूला काढून ठेवले. हे करावं लागेल, कारण एक मुलगी शिकल्यानंतर ते कुटुंब कुठल्या कुठं पुढे जातं, ती घरची लक्ष्मी असती. या प्रकारे पुन्हा शेवटीच सत्ता कशा करता, सर्वसामान्य माणसांचे प्रश्न सोडवण्याच्या करता, माझ्या माय माऊलींना गरिबीमधनं बाहेर काढण्याच्या करता, मदत करण्याच्या करता अशा अनेक बाबी आपण सरकारच्या माध्यमातून आणलेल्या आहेत. हे लोक म्हणतात हा चुनावी जुमला आहे, हा चुनावी जुमला नाही. माझा तुम्हाला श्रीगोंदाकरांनो, मी इथं नागवडे बापूंचा पुतळा आहे, त्यांच्या साक्षीने सांगतो, जे बोलीन ते खरं बोलीन, जे माझ्याच्याने होणार नाही ते मी सरळ नाही म्हणून सांगतो. तुम्हालाही माहिती आहे की मी शब्दाचा पक्का आहे. मला कागद घेतल्यानंतर काम होणार असेल काम होईल, काळजी करू नका, काम तुझं झालं. होणारच नसेल तर मला कळतं ना, मी तीस पस्तीस वर्ष त्याच्यात घासलीत ना, त्याच्यामुळं मला ते कळतं. मी सांगतो की बाबा हेलपाटे मारू नको, हे काम होणार नाही, तुला फसवत आहे, तू हा दात सोडून दे, दुसऱ्या कुठल्या कामाच्या मागे लाग. हे केलं पाहिजे, परंतु सगळेच करतात असं काही नाही. काही काही गोड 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 बोलून त्याला आपलं हेलपाट्यावारी फार त्याचा हे करून टाकतात, पिच्छा करून टाकतात. म्हणून माझी माय माऊलींना मी अनुराधाताईंना मनापासून धन्यवाद देईन. बाकीच्या पण माझ्या राष्ट्रवादीच्या सहकाऱ्यांना हे चांगल्या प्रकारचं संयोजन केलंय. आया बहिणींनो, तुम्हाला माझ्याकरता थांबावं लागलं, परंतु माय माऊलींनो, तुम्हाला या सगळ्या गोष्टी नीटपणे सांगायच्या, त्याकरता वाढदिवस असला तरी ते आपल्याला दिवस या कामाच्या करता सत्कारणी लागावा म्हणून मी आज तुमच्यामध्ये सहभागी झालेलो आहे. मी महाराष्ट्रात सतत फिरत राहणार आहे. माझ्या सगळ्या मायमाऊलींना, मुलींना ह्याच्यात जागृत करण्याचं काम करणार आहे. माझी विनंती आहे, जी नियमावली आहे त्या नियमावलीच्या बाहेर काही जाऊ नका. त्या नियमावलीमध्ये बसणाऱ्यांनीच अर्ज त्या बाबतीमध्ये करा. आम्ही शेतकऱ्यांच्या करता जमिनीची अट काढून टाकलेली आहे. उत्पन्नाची अट अडीच लाखाच्या आतमध्ये पाहिजे, अडीच लाखापर्यंत. शेत आपली माझा शेतकरी जिरायत भागातला असेल तर त्याला तेवढे पण पैसे मिळत नाही, म्हणून तिच्या त्याच्या घरातल्या मायमाऊलीला ही मदत झाली पाहिजे. अशा प्रकारे वय वर्ष एकवीस ते पासष्ट इथपर्यंतची पडू नका. अतिशय चांगल्या चांगल्या तर एक तुम्हाला मदत करणाऱ्या अशा प्रकारच्या त्या योजना आहेत, त्याचा पुरेपूर फायदा माझ्या गरीब महिलांनी, माझ्या मातांनी, माझ्या मुलींनी उचलला पाहिजे, अशा प्रकारची माझी त्यांना आग्रहाची, कळकळीची, नम्रतेची विनंती राहणार आहे. मला महिलांच्या मध्ये बद्दल एक आदर, मान, सन्मान ही भावना समाजामध्ये वाढीला लागली पाहिजे, त्याकरता आम्ही या सगळ्या गोष्टी करतो. महिलांच्या वरचे अत्याचार रोखण्याकरता आम्ही वेगवेगळे कायदे करतोय, परंतु जोपर्यंत आपण आपल्या घरात, कुटुंबात, समाजात मुलगा मुलगी हा भेद थांबवणार नाही, स्त्रियांबद्दल आदर, मान, सन्मान ही भावना निर्माण करणार नाही, तोपर्यंत आपल्याला अपेक्षित यश मिळणार नाही. म्हणून या सगळ्या महत्वाच्या योजना आणलेल्या आहेत. त्यांना आत्मनिर्भर करणे ही आपली जबाबदारी आहे, ते आमचं कर्तव्य आहे. त्या जबाबदारीच्या भावनेतनं आम्ही आपल्याला पुढे न्यायचं ठरवलेलं आहे आणि म्हणून माझ्या मायमाऊलींनी या सगळ्या गोष्टीचा बारकाईनं विचार केला पाहिजे. माझ्या जवळपास.